ठाणे भिवंडी मेट्रो लाईन 5च्या बांधकाम स्थळावरून एक लोखंडी सळई थेट रस्त्यावर जाणाऱ्या एका रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात पडल्याने तो गंभीर जखमी झाला. सोनू अली वयवर्ष 20 असे जखमी तरुणाचे नाव असून त्याला तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही घटना ठाण्यातील विठ्ठल नगर येथे घडली. या दुर्घटनेनंतर स्थानिक maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केले आणि कंत्राटदार कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. घटनेची गंभीर दखल घेत MMRDA तातडीने कंत्राटदार कंपनी ॲप्सकॉन वर 50 लाख आणि पर्यवेक्षकांवर त्रुटींसाठी सल्लागार कंपनी सिस्त्रा सीजी सिस्त्रा इंडियावर 5 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. तसेच जखमी व्यक्तीच्या उपचारावर सर्व खर्च ॲप्सकॉन कंपनीने करावा असे निर्देशही देण्यात आले आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी एक स्वतंत्र समितीची नेमणूक करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन मोर्शी हद्दीतील ग्रामपाडा येथील कुख्यात हातभट्टीवाला शेरूशाह करीमशाह याला MPDA कायद्याअंतर्गत एका वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले आहे. मागील अनेक वर्षांपासून तो गावात अवैध दारू विक्री करत होता. त्यामुळे परिसरातील तरुण व्यसनाच्या आहारी जात होते आणि भांडणे, महिलांची छेडछाड यासारख्या घटना वाढल्या होत्या. पोलिसांनी वेळोवेळी त्याच्यावर कारवाई करूनही त्याने आपला अवैध व्यवसाय सुरूच ठेवला होता. यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. यावर उपाय म्हणून amravati ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी जिल्हा दंडाधिकारी amravati यांच्याकडे त्यांना स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव मांडला. जिल्हा दंडाधिकारी आशिष येरेकर यांनी सर्व कायदेशीर बाबी तपासल्यानंतर शेरूशाह करीमशाह याला एका वर्षासाठी amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशावरून त्याला अटक करून कारागृहात पाठविण्यात आले. amravati ग्रामीणची शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अशा गंभीर गुन्हे करणाऱ्यांवर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई सुरूच राहील असं पोलिसांनी सांगितलं. जळगावात पुन्हा एकदा चड्डी गँगचा धुमाकूळ. जळगाव शहरातील रायसोनी नगर परिसरात चड्डी गँगच्या सदस्यांनी घर आणि मंदिरे फोडली आहेत. ही टोळी रात्रीच्या वेळी हातात कोयते, चाकू, रॉड घेऊन फिरताना सीसीटीव्हीत कैद झाली. या टोळीचे सदस्य परप्रांतीय असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांनी गस्त वाढविली आहे. चड्डी गँगचा सुळसुळाट थांबविण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत, मात्र नागरिकांनीही सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ऋषिकेशमधील गंगा नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे. ही वाढलेली पातळी इतकी जास्त आहे की नदीच्या काठावर असलेल्या भगवान शंकराची विशाल मूर्ती जवळजवळ पाण्याखाली गेली आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून लोकांना नदीकाठपासून दूर राहण्यास सांगितले आहे.
मुंबईत पार पडलेल्या 60 आणि 61व्या हिरक महोत्सवी maharashtra राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्याने मराठी चित्रपटसृष्टीच्या सांस्कृतिक वैभवाला उजाळा दिला. या पुरस्कार सोहळ्यात अनेक कलाकारांचा सन्मान करण्यात आला असून मराठी चित्रपटसृष्टीच्या उगमापासूनच्या वाटचालीचा गौरव करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendrfadniws, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज कलाकार उपस्थित होते.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आमच्या चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत, दिग्दर्शक, गायक, गीतकार, संगीतकार असे सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमची जी काही मराठी चित्रपटसृष्टी आहे त्याचे अनेक दिग्गज या ठिकाणी बसलेले आहेत आणि जसं आशिषजींनी सांगितलं की मराठी चित्रपटसृष्टी हे आमचं वैभव आहे, त्या सगळ्यांचं आणि केवळ कलावंत नाही तर त्याच्या पाठीमागे उभी असणारी जी शक्ती आहे ते सगळे आमचे पडद्याच्या मागचे लोक, या सगळ्यांचं आज मनापासून अभिनंदन करतो.